दिल्ली तख्ताच्या छाताडावर अभिमानाने डौले भगवा. राज्य निर्मिले रयतेचे आपण, महाराष्ट्र धर्म मनात जागवा. स्वराज्याची पेटवली मशाल सह्याद्रीच्या साथीने. तेजपुंज शिवराय पाहिले महाराष्ट्राच्या मातीने.
ध्येयः सदा सवितृमण्डलमध्यवर्ती नारायणः सरसिजासन सन्निविष्टः केयूरवान् मकरकुण्डलवान् किरीटी हारी हिरण्मयवपुर्धृतशङ्खचक्रः.
राज्य हे डोईवर आलेल्या धगधगत्या सूर्यासारखं आहे. ते कायम धगधगतच राहिलं पाहिजे. परकीय आक्रमणांच्या काळरात्री येतच राहतील. कधी ग्रीक, कधी हून, कधी शक, यवन, डच, पोर्तुगीज, तर कधी मुघल बनून. पण अशा या काळरात्रींना मधोमध चिरायलाच आपण पुन्हा केशरी रंग बनून जन्माला यायचं.
हे आदिनांत अशा शिवाचे त्रिशूळ आम्ही त्या भैरवाचे. आम्ही निळकंठ विष पिऊन मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून. चंडीची ती प्यास मराठे, दुर्गेचे ते हास्य मराठे. इजे लाडवा जाऊन कोरे फाडून पल्ल्याड जाती मराठे. रक्त अस्त्र वज्र ज्यांचे वार गाव धन त्यांचे. ढाल तेगीची खण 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 मनी स्वराज्य दण दण दण. शिवरायांची आन मराठे.
आधी लगीन कोंढाण्याचं,
मग रायबाच.
आमच्या प्रेतांच्या पायऱ्या रचाया लागल्या तरी चालतील.
पर आऊसाहेबांचं पाय कोंढाण्याच्या दगडी पायठाणाला लागायलाच हवं.
मातेचा मान मराठे, उडत जाती शत्रू सारा भगवाच्या तळात रोवे मराठे. आले मराठे आले मराठे आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचाई जोडते असे मराठे. आले मराठे आले मराठे आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचाई जोडते असे मराठे.
राजे लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे. विशाळगडावर पोचल्यावरती तोफांचे 5 बार द्या. तोपर्यंत या घोडखिंडीत अडकून ठेवतो गनिम.
कलियुगी शिवराय रूपान जो अवतरे आता, गीतेचा अर्थ रेखितो ते जाळ तलवारे आता. बळजाचे दळ भार गज बळे रण धुळे रक्त जळे वैरी पळे, धक्क दिंग काळ हा मृत्यूचा रक्ताने माखला रणात धावला. शक्ती हस्ते अहं पातुं वीरकृते, रक्त स्नानमहं कर्तुं तत्परिते, अरिमुंड भस्मं कर्तुं रक्षा कृते, मस्तक खड्ग छिन्नं कर्तुं धर्महिते. शं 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 शंकराय रक्तार्पण रं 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 रणधीराय स्वेदर्पण हं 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 हनुमताय प्राणार्पण कं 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 कालिकाय मुंडार्पण.
नाद गूंजति कंबरा
डम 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 डम. रक्तामंदी उसळ ताप तलावा, शिवराय शब्दाची आन आम्हाला, वैऱ्याच्या रक्तान गड भिजवू, जिंकून नाचवू ध्वज भगवा.
मराठ्यांच्या मुलींना ज्या हाताने फुगडी घालता येते त्याच हाताने गर्दनही मारता येते.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधरा, प्रौढ प्रताप पुरंदरा, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की जय. नमो पार्वती पतये. हर हर.